कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, देवींचे गण असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वाडवडीलधाऱ्या माणसांकडून आणि लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही देवादिकांचे, त्यांच्या चेड्या गोट्यांचे, शिपायांचे, राखणदारांचे इतिहास सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित पडला नाही पाहिजे आणि देवादिकांविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती ही प्राप्त व्हावी म्हणून आम्ही झुंजत असतो. जर तुम्हाला कुठलीही समस्या बघायची असेल, चेड्या गोट्याचा त्रास असो, करणी भानामतीचा त्रास असो, गेरमाळीविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, तुम्हाला कुठलीही समस्या बघायची असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. असे अनेक व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो मी, जेणेकरून मी तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित पडणार नाही. बारीक ना बारीक गोष्टी सांगून तुमचं मन जिंकण्याचं काम आम्ही करत असतो, जेणेकरून तुम्हाला कुणीही माहिती देणार नाही. तुमचे गुरुवर्य असो अशी माहिती कोणी तुम्हाला देणार नाही, अशी माहिती देण्याचं आम्ही कार्य करत असतो रिसर्च करून आणि अभ्यास करून, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो आजचा टॉपिक, आजचा टायटल तुम्ही पाहिलाच असेल, खरंच काळूबाईवर करणी नावाचा डाग आहे का? मग आपण ह्याच व्हिडिओवर आज टॉपिकवर विषयवर बोलणार आहोत. काही लोकांनी म्हणलं की दादा मला करणी झाले, काळूबाईनं मला करणी केलेली आहे, काळूबाई बसणं मला करणी केलेली आहे, काळूबाई वाईटांची आहे, काळूबाईला घरात घेतल्यानंतर मला दलिंद्री लागले. एव्हरी वन एव्हरी वन काही लोक सांगत असतात फोन करून किंवा कमेंट करत असतात की दादा मला असं झालं, माझं तसं झालं. मित्रांनो काळूबाई ही सगळ्यांचीच, आधी माया आधी शक्ती भूतांची पण, चेड्या गोट्यांची पण, चौसष्ट लाख युनियनची पण आई माता, सर्वांची ती आई. असं नाही की मनुष्य रुपया म्हणले की तुम्ही काय तर त्यासाठी स्पेशल असाल आणि तुमचीच आई नाही आहे मित्रांनो. देवाला सगळे सारखेच, पण माणसं एवढी बुद्धी मित्रांनो कोणाला नाही आहे, म्हणून आपलं हे मनुष्य रूपे अवतार म्हणजे देवाने देखील घातला. सांगायचा उद्देश आहे की मित्रांनो काळूबाई विषय भरपूर अनेक यूट्यूब चॅनलवाल्यांनी व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा माझ्या पण यूट्यूबवर भरपूर असे काळूबाई विषयी माहिती दिलेली आहे, पण माझ्यासारखी काळूबाई विषयी माहिती डीपमध्ये कुणीही दिली नाही, अशी माहिती देण्याचा मी कार्य करत असतो. काळूबाई विषयी मी भरपूर गैरसमज अगैरसमज मी भरपूर सांगितलेला आहे, काळूबाईचा परिसर देखील दाखवलेला आहे. काळूबाईची कथा अकरा मंगळवारचा व्हिडिओ डिटेल्समध्ये मी यूट्यूबवर मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही कधीही पाहू शकता किंवा बघू पण शकता. मित्रांनो खरंच काळूबाई करणी करते का? काळूबाईपाशी करणी खरं होते का? करणी नावाचा तिच्यावर डाग लागला आहे का? चला तर मित्रांनो व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. अनेक भाविक भक्त देवीच्या दर्शनाला येत असतात, असं नाही मित्रांनो, काय काय वेळेस आता विदेशी म्हणजेच की काय काय लोक बाहेर देशातून देखील काळूबाईच्या दर्शनासाठी येत आहेत. कर्नाटकमधले काही लोक काही मोठमोठ्या हस्त्या देखील काळूबाईच्या दर्शनाला येत आहेत. काळूबाईविषयी भरपूर मालिका निघलेल्या आहे, कथा मी तुम्हाला सांगितली. काळूबाईचा परिसर भरपूर यूट्यूब चॅनलवर टाकला. त्याच्यानंतर पालखीचंही दर्शन तुम्हाला घडवून देत असतात यूट्यूबवाले, किंवा मी पण तुम्हाला पालखीचं दर्शन घडवून दिलेलं आहे मित्रांनो. गावावर दाखवत असतो भरपूर प्रमाणे मी आईसाठी हे व्हिडिओ बनवत असतो. पण कसं होतं मित्रांनो, एक बोलू का, एक दिवी आहे. जसंच की मित्रांनो त्या आदिमाया शक्तीनं लाक्यासुराचा वध केला आणि विश्रांतीसाठी तिथं थांबली व मंडाबाईसाठी, ऋषीमुनींसाठी, धावजी पाटलांसाठी, मांगीर बाबा गुंजीर बाबासाठी, अशा भाविक भक्तांसाठी आणि खऱ्या भक्तांसाठी आईसाहेब त्या डोंगरावर विराजमान झाले. दुष्ट भक्तांना म्हणजेच की जे लोक इतरांना त्रास न देता माझी सेवा करतील तेव्हा आई त्यांना पावती, त्यांना आशीर्वाद देते. पण काही लोक असे नसतात ना मित्रांनो, पाची बोटे सारखे नसतात. म्हणजेच की मित्रांनो काय काय वेळेस लोकांनी तिथं वेगळ्याच प्रकारची अफवा देखील उठवली. म्हणजेच की बघा, एखादा देवीचा गाभार आहे, बरोबर आहे, त्या गाभाऱ्याला कसं खाली पाडायचं काय काय लोकांनी तिथं ठरवलं. भरपूर वेळा पाहिलं असेल आपण, टी व्हीवर पाहिला असेल किंवा मूवीमध्ये पाहिला असेल की एखादा कोणतरी राक्षसाचं रूप घेऊन मनुष्यरूपी अवतार येतो. त्याच्यानंतर काळूबाई करणीची आहे, काळूबाई भानामतीची आहे, तिच्यापाशी एव्हरीवन असं होतं तसं होतं म्हणून तिच्या नावाला एक डाग लावण्याचं काम करत असतो. मग ते रूपे कुठलं मित्रांनो, राक्षसी रूपे. अशा खऱ्या भक्तांसाठी मित्रांनो आई साहेब तिथं थांबले. मला सांगा, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की आई तर आई म्हणजे मित्रांनो जे जगामध्ये कुठं भेटत नाही ते म्हणजे आई. मित्रांनो ती आई सर्वांचीच आहे. मग तुमचं वाईट आणि ह्याचं चांगलं व्हायला ती आदिमाया शक्ती त्याची पण आई, दृष्टांची पण आई, न आठवत असेल तिची पण आई, बरोबर ना. तर काळूबाईवर मित्रांनो काही लोकांनी पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही काळ लोटत गेले तर देवाधर्माला कसं खाली पाडायचं, संत ज्ञानेश्वर महाराजांना कसं खाली पाडायचं त्यांच्याच लोकांनी केलं. वेळेवेळे मित्रांनो पाखंड केलं, त्याला पाखंडी म्हणण्यात आलं, त्याला गारुडी म्हणण्यात आलं. संत ज्ञानेश्वर महाराजांनी भक्ती सोडली का नाही? संत तुकाराम महाराज विषय पण मित्रांनो काय काय लोकांनी भरपूर मित्रांनो त्यांच्या मागं हात धुवून पाठीमागं लागले. काही लोक की ह्यांना कसं मानपान भेटतोय, मला कसं काय मानपान भेटत नाही, म्हणून काय लोक त्यांच्या नावावर देखील डाग लावण्याचं कार्य केलं. आपल्या साधू संतांचं मी सांगतोय. तसंच मित्रांनो बामाख्यापा जर तुम्ही इतिहास त्यांचा पाहिला, हिंदीमधून त्यांचे भरपूर असे व्हिडिओ आहेत, मी पण देखील व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. पण त्याच्या दिवशी विषयी तुम्हाला देखील अजून डीपमध्ये कळेल मित्रांनो की धावजी पाटलांना किंवा मित्रांनो बामाख्यापाला तर मित्रांनो संघर्ष देखील करावा लागलेला आहे. तिकडचे लोक त्यांना शरत नव्हते. त्याच्यानंतर मित्रांनो भरपूर वेळ त्यांच्यावर आरोप करण्यात आले, भरपूर वेळ वेशा पाठवण्यात आल्या की यांची बुद्धी भ्रष्ट व्हावी, यांच्या नावावर काहीतरी डाग लावावं म्हणून. असे काही मनुष्यरूपी अवतार एकामेकाला खेचण्यासाठी आणि मित्रांनो वाईट दाखवण्यासाठी हे कार्य करत असतात. जसंच की भारतामध्ये मित्रांनो वाईट हे लवकर पसरतं, चांगली गोष्ट कधीही लवकर पसरत नाही, त्याला स्ट्रगल करावं लागतं, मेहनत जास्त करावं लागते. पण वाईट गोष्ट ते म्हणलं की लगेच ते पसरून जातं, एकासारख्या हव्यासारखं पसरून जातं. तसंच काळूबाईवर देखील मित्रांनो त्या काळामध्ये मित्रांनो पडयंत्र सुरू झालं आणि आईसाहेबांचं जे गावार आहे, जे काय आगुरी लोक आले तिला उठवण्यासाठी पडयंत्र केलं. आई करणीची आहे, आई भानामतीची आहे, का असं म्हणण्यात आलं की लोक तिथं जाऊन आणि तिची सेवा करू नये.
पण असे काही साधू संतांनी जन्म घेतला, मांगीर बाबा असो, गुंजी साहेब असो, पंचमुखी चेडे गोटे असो, असे काही साधू संत, ऋषी मुनी, त्याच्यानंतर मंडाबाई असो, सोनाबाई असो, त्याच्यानंतर मित्रांनो धावजी पाटील बंगाल सोडून देवीचा आशीर्वाद देवीला प्रसन्न देवानं करून घेतला आणि तिथं मित्रांनो त्या खऱ्या भक्तांसाठी तुमच्या आमच्यासाठी काळूबाई तिथं अजून वास्तव्य करते. आणि काही लोकांनी तिच्या नावावर फक्त करणीचा नावाचा डाग लावला मित्रांनो, करणी नावाचा डाग जे की कधीच ते संपू शकत नाही. बघा, देवरूपी अवतार एकदाच घेतो, अवतार घेतल्यानंतर जेव्हा त्याचा अवतार ज्या कामासाठी आलेला आहे त्या अवतार संपल्यानंतर तो चारित होतो. जर खरा भक्त भेटला मित्रांनो, खऱ्या भक्तासाठी राहतो, पण खरा भक्त जोपर्यंत आहे तोपर्यंत. सुरूरच्या धावजी पाटलासोबत महाकाली म्हणजेच की मित्रांनो तारामा, महाकाली, अघोरकाली सपशेल जसं आपण माणूस बोलतो तसं त्यांच्यासोबत बोलत होते, खात होते, पेत होते. हे खरे भक्त मित्रांनो. जे मित्रांनो कर्मकांडापासून जे की मला पाहिजे, मला गर्व आहे, तसला मीपणा, अहंकारपणा मित्रांनो ते सोडून फक्त आदिमायादी शक्तीच्या मध्ये जे लीन होतो, जे बिना पैशाचा लीन होतो, त्याला त्या जगामध्ये कोणाचं लेणं देणं नाही, फक्त महाकाली किंवा काळूबाईविषयी लेणं देणं. त्याच भक्तांना मित्रांनो आदिमायादी शक्ती असो, काळूबाई असो, खरं रूप दाखवून देते. आजकालचं कसं झालेलं आहे मित्रांनो, करायची सेवा इथभर, सांगायची मित्रांनो सेवा केल्या आबाळभर, हे असं आपलं काम झालेलं आहे. म्हणजेच की काळूबाईला जातात मागण्यासाठी जातात, पण कधी तिला प्रसन्न घेण्यासाठी जात नाही. मोह माया तिच्यापाशी घेऊन जातात, वरनं तिच्यावर करणी नावाचा डाग देखील लावतात. पण मित्रांनो खरंच काळूबाई एखाद्याचा नाश करते का? खरंच काळूबाई अशी आहे का? खरंच काळूबाई अशी नाही. एक छोटंसं उदाहरण देतो मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो गुरु चेल्यांमध्ये आमच्यामध्ये एक चेला होता मित्रांनो माझ्या गुरुचा, म्हणजे माझा गुरु बंधूच म्हणावं लागेल त्याला, भावच म्हणावं लागेल, तो आत्ता झाला. मित्रांनो ते कधी देवाला मानत नसे, कधी पूजा करत नसे, प्रत्येक गोष्टीला फक्त वेगळाच विचार करणे, अभ्यासकडे लक्ष देणे, कामाकडे लक्ष देणे, देवाधर्माविषयी त्याला कुठलंही मित्रांनो ज्ञान नसे. तो फक्त आपलं काम डेली करे, ते देवाविषयी त्याला भक्ती नव्हती. पण मित्रांनो त्यांचं काही लोकांना देखावलं नाही म्हणून काय केलं की मांढरगडावर गेले आणि वेगवेगळ्या प्रकारे तंत्रमंत्र वापरून मित्रांनो ते केलं. सांगायचा उद्देश आहे मित्रांनो, जेव्हा तुम्हाला सोनं घ्यायचं असेल, तुम्ही मित्रांनो कचरकुंड्यामध्ये जाताय का, किंवा ते गार्बेज वगैरे उचलतात किंवा घाण उचलतात, तुम्ही त्यांना सोनं कधी मागताय का? नाही मित्रांनो, तुम्ही सोनं ज्या ठिकाणी भेटतं त्याच ठिकाणी जाणार ना. तसंच मित्रांनो देवीच्याकडे लोक पाया पडण्यासाठी जाणारे लोक आज तिथं करणे करतात. मग तिथं वेगवेगळ्या प्रकारचे तंत्र वापरले गेले, त्याच्यावर सोडलं गेलं, पण ती आधी मायादी शक्ती आहे तिला सगळे सारखेच. मग त्याच्यानंतर तिच्या त्याला वेगळा प्रकार होऊ लागला, कामधंदे त्यानं सोडून दिला, अभ्यासकडे मन लागला, घरामध्ये चिडचिडपणा करू लागला, आई बापासोबत नीट बोलत नसे. मग त्याच्यानंतर त्यांनी भरपूर दवाखाने दाखवले किंवा योगाचे क्लास लावले, मेडिटेशन योग धारणामध्ये शिबिरमध्ये त्यांना ढकलून देण्यात आलं की मित्रांनो की बाबा मुलगा माझा ह्या टायमाला शांतीचं वातावरण व्हावं आणि त्याचं माइंड फ्रेश व्हावं म्हणून, म्हणजेच की काय ना काय स्ट्रेस असेल म्हणून तो असा करत असेल असं त्यांना वाटू लागलं. म्हणजेच की आजारपण पडणे, बडबड करणे, तब्येत खराब होणे, भूक न लागणे, या अशा गोष्टी त्याला होऊ लागल्या. आणि अमावस्या पौर्णिमेला तर त्याला जास्त त्रास होऊ लागला.
एके दिवशी असंच बुवा बाबाकडे तो गेला, काय बुवा बाबांनी वेगळं सांगितलं तर काय बुवा बाबांनी त्यांना वेगळं सांगितलं. पण आता खऱ्याची दुनिया पण राहिलेली नाही ना मित्रांनो. मग एका बुवाकडे गेला तर त्या बुवानं सांगितलं त्यांना की दादा तुला काळूबाईचे असे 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 करणी केलेले आहे. मग काळूबाईची करणी केलेली आहे म्हणतात तो आमच्या गुरुकडे आला. भरपूर प्रमाणात त्याला गुरुचे महिमा कळले आमच्या की आमचा गुरु असे पैशा बिशा लुबड्यांपासून लांबच राहतो, म्हणून आमच्या ते गुरुकडे गेले आणि गुरूंनी मित्रांनो सांगितले की ह्याला करणीतून काळूबाई आलेली. मग करणीतून काळूबाई येते का हा देखील प्रश्नावर मी तुम्हाला उत्तर देणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. असं उत्तर तुम्हाला कोणी दिलं नसणार आहे, हे माझ्यासोबत घडलेलं आहे, मी प्रत्यक्ष बघितलेलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मग त्याला करणीतून काळूबाई आले म्हणून त्यांनी काय केलं, जसं काय की बघा आता त्याच्या त्याच्या कर्म त्याच्यापाशी ते गेला, काळूबाईपाशी गेले, त्यांनी काय असेल तर त्याच्या अंगावरनं उतरून तिथं फेकून दिलं आणि मित्रांनो काळूबाईची सेवाला तो लीन झाला. म्हणजे कधी न मानणारा परत त्याला फरक पडला, तो मानायला लागला आणि काळूबाईची सेवा केली. मग त्याच्या अंगामध्ये मित्रांनो काळूबाई आली. काय आली? काळूबाई आली. मग जेव्हा त्यानं गजर केला की या काळूबाईच्या नावानं चांगभलं आरत्या घेण्यात आल्या, लिंबावरची रास देखील उचलण्यात आलं, तेव्हा तिनं सांगितलं बघ मला लोकांनी म्हणजेच की माझ्या चेडागोटांना लोकांनी वाईट करण्यासाठी त्याच्यापाशी पाठवलं होतं, पण मी आधी मायादी शक्ती म्हणजेच की मला सगळे लेकरं सारखे, मी त्याच्या अंगात येऊन की मी त्याच्या अंगात आहे म्हणून माझे सेवकरे काय करू नये म्हणून मी त्याच्या अंगात राहिले, म्हणून त्याच्या केसाला धक्का लागला नाही. जे तुम्ही केलं ते माझ्या चेडागोटांना मानपान दिला, ते आता गेले, ते खुश आहेत, म्हणून मी ह्याच्या अंगात आलेले, मला हा झाड आवडलेला आहे, हा झाड प्रामाणिकपणे मला आवडलेला आहे. मग त्यांनी सांगितले की मी ह्या करणीतून आलेले, उद्देश बोलण्याचा कळला का, ह्या करणी करणाऱ्या माणसांकडून मला पाठवण्यात आलं, माझ्या चेड्या गोटांना रक्षकांना पाठवण्यात आलं, पण मी त्याच्या अंगात जाऊन त्याचं रक्षण केलं आणि मी आदिमायादी शक्ती हे सर्वस्वांची आई आहे म्हणून सांगितलं. म्हणजे की सगळ्यांची ती आदिमायादी शक्ती आहे, तिला पासर फुटणारच ना. जर खरा भक्त असेल ना तर आदिमायादी शक्ती रक्षण करण्यासाठी तिला यावंच लागतं, डोंगर तिला सोडावंच लागतं, हे मात्र लक्षात ठेवा. असं नाहीच की काळूबाई कुठलीही देवी आदिमायादी शक्ती तुमच्यासाठी येणार. जर तुमचं मन पवित्र असेल, देवाला माना अगर ना माना मित्रांनो तसं काय नाही, पण तुमचं मन पवित्र असेल, तुमचं कोणासोबत लेणं देणं नसेल, तुमचं मन पवित्र आहे, तुमच्या मनामध्ये काही संकोच नाही, तर देव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या हाकेला येतोच. तसं काळूबाई त्याच्या हाकेला धावून आली. मग त्यानं सांगितलं की मला करणीतून देव आलेला आहे. मग त्यांचं काय असलं गजर केला. आज त्या गुरुबाबाची मित्रांनो भरपूर प्रमाणे गादी देखील चालते, कामधंद्याला पण जातो. आज त्याला कशाची बांधा नाही, न देवाला मानणारा आज देवाला मानतो, कारण त्याला चमत्कार खरा काढला म्हणून त्यांना नमस्कार काळूबाईला धरला. सांगायचा उद्देश काय, लोक म्हणतात मग करणीतून काळूबाई येते का? बघा मित्रांनो, एखादा मी अक्षय मित्रांनो, बरोबर आहे. मग मी काय काय बुवा बाबांना वचन दिलं की मला प्रसन्न करण्यासाठी अशा अशा गोष्टी कराव्या लागतात. त्यानं काय केलं, त्या चेलाला सांगितलं. त्या चेलानं काय केलं मित्रांनो, ज्ञान घेतलं आणि दुसऱ्या चेलाला सांगितलं. पण प्रत्येक पाची बोट एकसारखे नसतात. मग काय लोक म्हणतात मी पैशाचं उद्या करेल याच्यासाठी, मग कोण पैसा कमवतो, कोण इस्टेट कमवतं, तर कोण मित्रांनो जे गुरुने सांगितलेलं आहे, जे आशीर्वाद दिलेला आहे ते त्याच्यासाठी यूज करतं आणि मित्रांनो सगळं त्याग करून तो गप बसतो. पण काही लोक असतात मला पैसा कमवायचा म्हणून काय करतात, ते देवाला वचनात बांधलेलं आहे, ते गुरुने शिकवलं, त्याच्या गुरुने त्याला शिकवलेलं असतं, मग तो काय करतो मेन बाबाला उठवतो आणि त्यांच्या पाठीमागं लागतो किंवा त्यांच्या म्हणजे त्यांच्या सेवकरांना पाठीमागं लागतो. आणि नाव कोणाचं खराब होतं मित्रांनो, राजाचं नाव खराब होत असतं. म्हणजे पाहिजे मित्रांनो युद्ध केलं, नाव कोणाचं होणार, राजाचंच होणार आहे मित्रांनो. तर चांगला असो किंवा अथवा ते वाईट असो. तसंच मित्रांनो जर आदिमायादी शक्तीचे सेवकरी जर चांगले असतील ते चांगलेच आहेत मित्रांनो. चेडा गोटा असो, दिव्या असो, तिथले शिपाई सगळे चांगले आहेत मित्रांनो, पण माणसाची दृष्टिकोन बघण्याचे वेगळे आहे, नाव वेगळं ठेवण्यात आलेलं. काही तिथं पंडित लोकांनी शाळा केली असेल त्या काळामध्ये, देवी वाईट आहे म्हणून तिथं पसरवण्यात आला असेल, मानपान नसलं भेट भेटल्यामुळं काय काय असं भरपूर मित्रांनो किस्से आहेत. जर तुम्ही ज्ञानेश्वरी वाचला, तुकाराम महाराजांचं काय चरित्र वाचलं, त्याच्यानंतर मित्रांनो बामा खेमाचा धावजी पाटलावर देखील करणी नावाचा डाग लावण्यात आला मित्रांनो. ज्या मनुष्यानं, ज्या धावजी पाटलानं त्या आदिमाया शक्तीला प्रसन्न करून घेतलं, कुठलीही लालच न मनामध्ये ठेवता मशानभूमीमध्ये मित्रांनो एक एक दोन दोन तीन तीन तास मेडिटेशन केलं, महाकालीसोबत जेवणारा, महाकालीसोबत बसणारा तो लोकांचं कसं वाईट करेल मित्रांनो. ज्या संताकडे माणूस जेव्हा काय पोटात दुखणं असो किंवा करणे भानामध्ये जादूटोणा केला असो, त्याला कर्म करावं लागत नव्हते मित्रांनो, फक्त डोक्यावर आशीर्वाद ठेवला, हात ठेवला, संपलं मित्रांनो. त्याचं सगळं काय असेल ते मित्रांनो सात जन्मी तो माणूस क्लीन झाला. एवढी ताकद मित्रांनो साधू संतांमध्ये पण होती आणि देवींच्या शिपायांकडे पण होती. पण त्याच नावाखाली मित्रांनो काही लोकांना बघुलं नाही, जळण्यापोटी जळण्यापोटी म्हणा किंवा मला मानपान भेटलं नाही पोटी म्हणून काय केलं, त्या देवस्थानाला एक करणी नावाचा डाग लावण्यात आला आणि ते करणी नावाचा डाग अजून देखील देव फिरतात. पण कोण लोक फक्त मागण्यासाठी येतात म्हणून देव देतो, जाळला जातो. पण खरा भक्त जो असतो मित्रांनो, जो खरंच मला धावजी पाटील पाहिजे, मला त्याचे उपकरण नकोय, मला त्याचं काही नकोय, फक्त मला धावजी पाटील पाहिजे असं म्हणत असेल आणि वर्षभर गरीब असो श्रीमंत असो तर त्याला पूजत असेल, तर साक्षात देव त्याच्यासाठी कलकत्ता सोडून त्याच्यासमोर बसलेला दिसणार म्हणजे दिसणार. हे खरं आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. ग्रंथांमध्ये, पोथी पुराणांमध्ये, पुस्तकांमध्ये पण आढळून येतं, जो खरा परमात्माला याद करतो परमात्माला यावंच लागतं. मग काही लोकांनी मित्रांनो पहिल्या काळामध्ये देवीवर नावं ठेवण्यात आली म्हणून म्हणतोय ना, चांगली बातमी लवकर पसरत नाही पण बातमी लवकर पसरते, तसं काम त्या काळूबाईवर करण्यात आलं मित्रांनो. पण आज देखील त्याला खरा भक्त भेटलेला नाही, म्हणून ते कसं डोंगर सोडून तुमच्यासाठी येईल. तुम्हाला फक्त आईकड जेव्हा पोरगं रडतं, बरोबर आहे ना, पोरगं रडत असतं, आई त्याला खेळून देते किंवा मोबाईल देते, एव्हरीवन काही देते, त्याला गप्प करते आणि पोरगं शांत बसतं. तसंच मित्रांनो ती आई आहे, तुला काय पाहिजे ते देते, तू शांत झाला की परत आईला ओळखत नाही, मग आईपासून तू थोडा लांबच जाणार, मग देवीला खरं रूप तुला दाखवावंच लागणार नाही. मग जेव्हा तू हे सगळे उपकरणं सोडशील, सगळं काय सोडशील, त्याग करशील, त्या टायमाला परमपिता परमात्माला याद करशील, मांढरच्या काळूबाईला याद करशील, त्या टायमाला तिला तिथं यावंच लागल, मनुष्य रूपे अवतार घ्यावंच लागल आणि तुमच्यासोबत मित्रांनो जसं पाहिजे तसं तिनं बोलायलाच पाहिजे. हे खरा भक्तांचा लीला असती, हे मात्र लक्षात ठेवा.
मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की करणी नावाचा काळूबाईला लावण्यात आलेला आहे. ती आदिमायादी शक्ती कुणाचं वाईट व्हावं म्हणून करत नाही किंवा तिचे चेडे गोट्यांकडे लोक काय काय करत होती, वचनात बांधून घेतलं म्हणून त्यांच्या मागं वाईट कर्म करतात. पण मित्रांनो, शेवटी करणारा पण शिजून मरतो, देणारा घेणारा पण शिजून मरतो आणि मित्रांनो ते मेल्यानंतर कुठलाही देव त्याला मात्र भेटत नाही. मग चौसष्ट लाख योनीमध्ये मित्रांनो असा जन्म भेटतात, कोंबडीचा असेल बकऱ्याचा असेल तसले जन्म त्याला भेटतात आणि ते कर्मापासून कधीही वाचू शकत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो मित्रांनो, जर तुमच्या मनामध्ये येत असेल की देवी करणी करते हे करते, नाही मित्रांनो, करणीचा विषय वेगळा ठेवा आणि त्या आदिमायादीच्या शक्तीला एकदा निघालून बघा, डोळे स्पष्ट करून बघा, खरंच माझी आई अशी करते का, हे तुमच्या मनाला विचारा मित्रांनो. लोक काही सांगतात हो, लोकांचं कामच आहे काय बी सांगणं, लोकांचं काम आहे काय बी उठवणं, पण लोक तुम्ही खरं मानणार का? जेव्हा तुम्ही भक्ती करताल आणि भक्तीमध्ये तुम्हाला जेव्हा काय दृष्टांत भेटेल ते खरं दृष्टांत असेल, हे मी मानतो आणि हे माझे गुरु देखील मला सांगतात, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि तुमच्या मनामध्ये काही आणू नका मित्रांनो. आदिमायादी शक्ती सर्वांची आहे, ते भाजी भाकरीची भूक आहे हो, तिला सोनं नाणं हे असले काही नको आहे, ते फक्त खऱ्या भक्तांची भू आणि मित्रांनो भाजी भाकरीची भुकेली आहे ते, तिला ते भूक जाणवा, तिला माना, तिचा आशीर्वाद घ्या, कधीही तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. पण दिलेल्या उपकरणामध्ये तेवढ्यातच खुश राहा आणि त्या आदिमायादी शक्तीला कधी विसरू नका. आजकाल यूट्यूब चॅनलवाले भरपूर म्हणतात करणी करतात, डोंगरावर असे करतात तसे करतात. अरे बाबा, तू कधी तिथं गेला पण नाही, आला आणि असं गेला जसं की वारा आला सारखं गेला, तुला तिथला इतिहास देखील माहीत नाही. आजकालचे बुवा बाबा यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात आणि स्वतःला मीपणा दाखवून देतात. मीपणा अहंकार आहे कधी सोडून देवाची पूजा केली पाहिजे. आजकालचे यूट्यूब चॅनलवाले पाहिले गेले तर तुम्ही बघतायच काय काय तर वकील आणि पोलीस आहेत मित्रांनो, जरी काय बोललं की लगेच वकील तिथनं लगेच मॅनेजमेंट करतो आणि हे मात्र बुवा बाबा लुबडून शांत बसतो. आणि एका दोघाला पाच सहाशे रुपये दिले तर तो कबुली देतो पुढं, हा मला लुबाडण्यात आलं, मला हे करण्यात आलं. सांगायचा उद्देश एक आहे की तुम्ही देवाच्या नावाखाली शाळा करताय म्हणून देव हे तुम्हाला देखील कळणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. खऱ्या भक्तांसाठी जय काळेश्वरी मित्रांनो, कमेंटमध्ये धावजी बाबाचे नाव सांग भले लिहायला मात्र विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पण विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर आपण नक्कीच भेटूया.